शेंबाळपिंपरी येथील बारा वर्षीय विद्यार्थ्यांचा डायरियाने मृत्यू. शेंबाळपिंपरी येथे काही दिवसापासून डायरिया, सर्दी, तापाचा हाहाकार पाहायला मिळत आहे. काहींच्या मते सदर आजार हा वातावरणातील बदल तर दूषित पिण्याच्या पाण्याने होते आहे. या आजाराच्या थैमानाने गावातील खासगी आणि शासकीय रुग्णालय भरून गेलेले दिसत आहेत, तर काही रुग्ण हे पुसद, हिंगोली येथील सरकारी दवाखान्यात भरती आहे आणि गंभीर रुग्ण नांदेड येथे उपचार घेत आहे. शेंबाळपिंपरी येथील नवव्या वर्गात शिकणारा भावेश रमेश मनवर याला पंचवीस सप्टेंबरच्या सकाळी उलट्या व शौचाचा त्रास चालू झाल्याने त्याला शेंबाळपिंपरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. सकाळी नऊ वाजेपर्यंत त्याच्यावर उपचार करण्यात आला, परंतु नंतर पुसद येथील उपजिल्हा रुग्णालयात जाण्याचा सल्ला दिला. तेथे भावेशवर रात्री नऊ वाजेपर्यंत उपचार करण्यात आला. परत तब्येत जमत नसल्याने भावेशला हिंगोलीला उपचारासाठी नेत असताना रस्त्यातच भावेशचा दुःखद मृत्यू झाला. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत आहे. या गावात आजाराने थैमान घातल्याने प्रशासनाने यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिक करीत आहे. तसेच दिवसातून अनेक वेळा जुलाब होणे, मलपातळ किंवा पाणीदार असणे, पोटात ढवळणे किंवा उलटी होणे, अशक्तपणा येणे ही डायरियांची लक्षणे आहेत. तर डायरिया हा आजार दूषित अन्न आणि पाणी सेवन करणे, शरीरातील पाण्याची पातळी कमी होणे, निर्जलीकरण, इतर पोटाचे आजार यामुळे उद्भवते. यावर नागरिकांनी पुरेसे पाणी पिऊन शरीरातील पाण्याची पातळी टिकवून ठेवणे, केळी, पांढरा भात यांसारखे हलके पदार्थ खाणे, तळलेले पदार्थ, दुग्धजन्य पदार्थ आणि कच्च्या भाज्या टाळणे, अतिसाराचा त्रास जास्त दिवस टिकल्यास किंवा गंभीर झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे ही काळजी घेणे आवश्यक.